पुण्यातील रेव पार्टी प्रकरणी एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांना ते प्रांजल खेवलकर यांचा पाय खोलात गेलाय. याच प्रकरणावरून एकनाथ खडसेंनी पुणे पोलिसांवर आता गंभीर आरोप केलेत. तर दुसरीकडे खडसेंच्या घराबाहेर पोलीस दिसून आलेत आणि त्यामुळं खडसे कुटुंबांवरही पाळत ठेवली जाते का असा सवाल उपस्थित होतोय.
पोलिसांना विचारलं तर ते म्हणाले तुमच्या सुरक्षतेसाठी आलो.
एकीकडे रेव पार्टी प्रकरणात खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर अडचणीत सापडले, तर दुसरीकडे एकनाथ खडसेंच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेत तीन पोलीस साध्या वेशात शिरल्याचं समोर आलंय. तसंच घराबाहेर साध्या ड्रेसमध्ये पोलीस उपस्थित असल्याचंही स्पष्ट झालंय. दरम्यान रोहिणी खडसेंनी घराबाहेर उभ्या असलेल्या पोलिसांना जाब विचारलाय. त्यामुळे खडसे कुटुंबावरही पोलीस लक्ष ठेवून आहेत का असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. आज माझ्या मुलीच्या पुण्यातील राहत्या घरी मी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला काही अनोळखी लोक शिरले असल्याचं पत्रकार बांधवांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. या माणसांना आम्ही जाब विचारला तर त्यांनी पोलीस कर्मचारी असल्याचं सांगितलं. Head constable Deepak Kamble, Chandrakant Rejitwad, police inspector Vikram Gaur अशी काहींची नावं आहेत. या लोकांनी कोणतेतरी जगदाळे म्हणून अधिकारी आहेत त्यांना फोन जोडून दिला तर या जगदाळेंनी कबूल केलं की त्यांनीच ही माणसं पाठवली. ही माणसं माझ्या मुलीच्या घरात अशीच कशी शिरतात? त्यांना परवानगी कोणी दिली? कुणाच्या इशाऱ्यावर ही माणसं पाठवली गेली होती? याचं उत्तर आम्हाला हवंय.
हे पोलीस आहेत, ते घरामध्ये तीन चार पोलीस होते, बाहेर सात आठ पोलीस होते आणि हे सारे पोलीस प्लेन स्क्वॉडमधले आहे, सिव्हिल ड्रेसमध्ये आहे. आणि या पोलिसांना विचारलं तर ते म्हणाले तुमच्या सुरक्षतेसाठी आलोय.
पुण्यातल्या खराडी परिसरातील उच्चभ्रू परिसरात शनिवारी रात्री पोलिसांनी रेव पार्टीवर छापा टाकला होता. या पार्टीत एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर असल्याचं समोर आलं. त्याच पार्श्वभूमीवर खडसेंनी पत्रकार परिषद घेत पोलिसांच्या कारवाईवर संशय उपस्थित केलाय. प्रांजल खेवलकरांवर पोलिसांनी पाळत ठेवल्याचा आरोप करत त्यांनी काही व्हिडिओ सुद्धा दाखवलेत.
म्हणजे माझ्या जावयाने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली, ज्या ज्या ठिकाणी मी जायचो त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली. त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेसमधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे. मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे? या ठिकाणी पोलीस इतके तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात, लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात.
मी सर्वसामान्याला हेच आश्वासन देऊ इच्छितो की पोलिसांची कारवाई पारदर्शकरित्याने, नियमानुसार, कायदेशीररित्याने होईल. यामध्ये कोणाही कोणीही पोलीस पुणे शहर पोलीस दलांचे भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण नाही आहे. आम्ही अत्यंत पारदर्शक आणि नियमानुसार कारवाई केलेली आहे, पुढच्या काळात पण करणार आहे.
रेव पार्टीवर छापा टाकल्यानंतरचे पोलीस कारवाईचे व्हिडिओ सुद्धा समोर आले. तसंच प्रांजल खेवलकरांसह इतरांचे चेहरे पोलिसांनी दाखवले. त्यामुळे पोलिसांनी बदनामी करण्यासाठीच हे कृत्य केल्याचा आरोप एकनाथ खडसे यांनी केलाय.
पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमधले हे व्हिज्युअल सगळे समोर दाखवावे? पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे. म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही, महिलांचे तर अजिबातच नाही. परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले, पुरुषांचेही चेहरे दाखवले गेले आणि एक त्याच्या माध्यमातनं याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा स्वरूपाचं एक सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं.
कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही, हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल. ही युग टेक्नॉलॉजीचे आहे, पारदर्शकताची हे आहे. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही, म्हणून कृपया करून त्याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका. आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही.
दरम्यान आपले जावई प्रांजल खेवलकर ड्रग्ज घेत असल्याचे आरोप खडसेंनी फेटाळून लावले. पार्टीतील महिलांच्या पर्समध्ये जाणून बुजून ड्रग्ज टाकल्याचा दावा सुद्धा खडसेंनी केलाय. तर खडसेंचे हे आरोप पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी फेटाळून लावले.
मी या संदर्भामध्ये माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांविरुद्ध डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे. मी त्या ठिकाणी असीम सरोदे म्हणून जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलूनही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये. त्यांच्याशी मी डिस्कशन केली, त्यांनी मला सगळ्या विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा होऊ शकतो, पोलिसांवर दावा होऊ शकतो.
एक गोष्टी आपण मी सांगितले साहेब, आता याचे पुढे आम्ही हे सांगू शकत नाही. कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती, गुप्त माहिती मिळाली होती, त्या अनुषंगाने पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे. याबद्दल मनात कोणी शंका ठेवू नका.
कथित हनी ट्रॅप प्रकरणावरून एकनाथ खडसे गिरीश महाजनांवर आरोपांच्या फैरी झाडतायत. अशातच खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरला रेव पार्टी करताना सापडतात. आता तर खडसे कुटुंबावर सुद्धा पोलीस पाळत ठेवत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे एकूणच हा सगळा घटनाक्रम पाहता राज्यामध्ये सूडबुद्धीचं राजकारण खेळलं जात आहे का असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.